नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भीमाची वाघीण ज्योती गायकवाड अखेर जिंकली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची लढाई यशस्वी. पंच्याहत्तर दिवसांनी शासनाने घर छोडो आंदोलनाची घेतली दखल. शहापूर तालुक्यातील आंबेडकरी चळवळीचे नेते दिवंगत भगवान गायकवाड यांनी शहापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक व्हावे यासाठी गेली तीस वर्ष लढा दिला, कारावास भोगला, परंतु लढ्याला यश आले नाही. यासाठी भगवान गायकवाड यांची कन्या भीमाची लेक ज्योती गायकवाड व जावई सत्यकाम पवार यांनी पाच फेब्रुवारीपासून शहापूर तहसीलदार कार्यालयासमोर घर छोडो आंदोलन सुरू केले होते, परंतु शासनाने याकडे दुर्लक्ष करत कोणतीही दखल घेतली नाही. सत्तर दिवसांनी ज्योती भगवान गायकवाड यांनी हे आंदोलन उग्र करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी चौदा एप्रिल पासून आमरण उपोषण सुरू केले. या आंदोलनाची माहिती बौद्ध धम्मगुरू भदंत शीलबोधी थेरो यांना मिळताच त्यांनी शहापूर येथील उपोषणाला भेट देऊन पाठिंबा देत ते स्वतः उपोषणाला बसले व त्यांनी शासनाला इशारा दिला की आम्हाला न्याय न दिल्यास आम्ही चोवीस एप्रिल पासून शहापूर तहसील कार्यालयाला टाळे ठोको आंदोलन करणार. या इशाऱ्याची शासनाने तात्काळ दखल घेत गुरुवारी अठरा एप्रिल रोजी ज्योती भगवान गायकवाड यांची मागणी मान्य केली. तब्बल पंच्याहत्तर दिवसांनी भीमाची वाघीण जिंकली म्हणून आज आपले आदर्श छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करत त्रिसरण पंचशील ग्रहण करून फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटप करत मोठा जल्लोष साजरा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात बाबासाहेबांना अभिवादन करून घर छोडो आंदोलनाचा शेवट करण्यात आला. मागील पंधरा पंच्याहत्तर दिवसांपासून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासाठी घरचोडो आंदोलन सुरू आहे. ताई, काय सांगाल याबाबत, काय झालं?
आंदोलनाला तीस वर्षाचा संघर्ष होता. आंदोलन हे गेले पंच्याहत्तर दिवसापासून चालू होतं आणि बाबासाहेबांची स्मारकासाठी जागा आज कायद्याने आपल्या पदरात टाकलेली आहे. म्हणजे आपल्या पूर्ण समाजाला कुठेतरी एक न्याय मिळालेला आहे. त्या कायद्याचं मी आभार आभार मानत आहे. आणि आपल्या आंदोलन हा डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकासाठी होता. बाबासाहेबांचा पुतळा असावा याकरता योग्य जागा असावी, त्यासाठी शासनाने जागेचा प्रस्ताव हा कलेक्टर साहेबांकडे प्रस्तावित केलेला आहे. त्याची एक प्रत माझ्याकडे दिली आहे आणि कलेक्टर साहेबांचा आदेश होता की सदरचं जे आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे, त्याचं तात्काळ प्रस्ताव पाठवावं, त्या आंदोलनाला योग्य तो यश मिळावं, हे कलेक्टर साहेबांनी आदेश केल्यानंतर इथल्या स्थानिक तहसीलदारांनी इथल्या जागेचे जे काही कागदोपत्रक व्यवहार होते ते सबमिट केलेले आहेत आणि आपल्याला योग्य तो न्याय मिळालेला आहे. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकाकरता दीड गुंठा जागा ज्या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं त्या ठिकाणी आपल्या पदरात देण्यात आलेली आहे. आज बौद्ध समाजालाच न्याय मिळाला असं नव्हे, तर आपल्याकडे बाबासाहेबांना मानणारे सर्व समाज आहे. म्हणूनच या समाजामध्ये आज छोटा बाजारपेठ असो, मोठा बाजारपेठ असो, म्हणजे अनेक जाती असोत, जमाती असोत, यांनी सगळ्यांनी ह्या आंदोलनाला यश दिलेलं आहे आणि साथ दिलेली आहे. आणि आज आमच्या पदरात भिक्खू संघ येऊन या ठिकाणी समाजाला न्याय मिळवून दिल्याबद्दल त्या भिक्खू संघाचा सुद्धा मी आभार मानत आहे. तसेच आमचे पत्रकार बंधू वेळोवेळी बातम्या रंगवत राहिले, वेळोवेळी जनतेपर्यंत हा प्रश्न उभा करत राहिले, त्यांच्याबद्दल सुद्धा मी आदर करून त्यांना अभिवादन करते. आज पत्रकार बंधूंनी ही ज्या काही अडचणी चालू होतात, तीस वर्षाचा जो काही संघर्ष चालू होता त्याला कसं तरी वाचा फोडून बाबासाहेबांना थाटामाटात रुबाबशीर या शहापूर तालुक्यामध्ये योग्य जागेवरती बसवण्याची जी मला संधी मिळवली आहे ती येत्या सहा डिसेंबरच्या आत ह्या शहापूर तालुक्यामध्ये नक्कीच बाबासाहेबांचा पुतळा बसवण्याचा प्रयत्न मी करणार. त्यासाठी मी शासनाला विनंती करते, यावरती जसं जागेच्या बाबतीत लक्ष दिलं तसंच पुढेही आमच्या स्मारकासाठी लक्ष द्यावं ही विनंती करते. आणि सगळ्या स्थानिक लोकांचंच नव्हे, महाराष्ट्रातल्या जेवढ्या जनतेने मला साथ दिली त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानत आहे. जय भीम, जय शिवराय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.